निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये प्रथमच अजितदादा पवार गटाची राष्ट्रवादी निवडणूक लढवते. या निवडणुकीमध्ये प्रतिसाद कसा मिळतो?
अकलूज नगर परिषदची निवडणूक ही पहिल्यांदाच होत आहे. याच्या आधी ग्रामपंचायत होती आणि त्यामुळे या अकलूज नगर परिषदेचा प्रत्येक प्रभागामध्ये मूलभूत प्रश्नांचे फार मोठा अभाव या अकलूज नगरीमध्ये आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय अजितदादा पवारसाहेब, जे आपले या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली अकलूज नगरीचा विकास करण्यासाठी म्हणून आम्ही जे पॅनल घड्याळ चिन्हावर उभं केलं आहे, अतिशय चांगला प्रतिसाद, उदंड प्रतिसाद अकलूज जनतेकडून आम्हाला मिळत आहे.
आपली जी निवडणूक होत असताना प्रतिस्पर्धी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदेची आणि तर राष्ट्रवादी पवार साहेबांची आणि उबाठाची शिवसेना अशी लढत होते. यामध्ये आव्हान कुणासोबत असेल तुमचं?
आमचं आव्हान हे शरद पवार साहेबांच्या तुतारीबरोबर आहे. विषय असा आहे की गेल्या मागच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये अकलूज गावातील, माळशिरस तालुक्यातील जनतेने भाजपला भरभरून मतं दिली आणि या तालुक्याला रामभाऊ सातपुतेंच्या माध्यमातून भाजपचा आमदार माळशिरसला मिळाला. त्याच पंचवार्षिकच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह मोहिते पाटलांना विधान परिषदेच्या माध्यमातून आमदारकी दिली आणि मग माळशिरसला दोन दोन आमदारांचं या ठिकाणी फंड असतानासुद्धा आणि सत्तेतले आमदार असतानासुद्धा अकलूजकडच्या जनतेच्या प्रश्नांकडे पाठ फिरवण्याचं काम या दोघांनीही केलं. 5 वर्षामध्ये कुठलाही फंड तर आला नाही, उलट कामं तर त्याहून बिकट परिस्थिती झाली.
काल महबूब शेखनी एक टीका केली की अजितदादा पवारांची राष्ट्रवादी ही भाजपची बी टीम म्हणून काम करते.
मेहबूब शेख आमचे मित्र आहेत, पण दुर्दैवानं त्यांचा थोडा या बाबतीत अभ्यास कमी आहे. कारण मेहबूब शेख आज ज्यांच्या स्टेजवर उभं राहून घड्याळाला बी टीम म्हणतायत, त्या तुतारीच्या घरामध्येच रणजितसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून आमदारकीची, भाजपची आमदारकी घेऊन घरात बसलेले एक भाजपचे सदस्य त्यांच्या घरामध्ये आहेत.
देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिवतेजसिंह मोहिते पाटील जे आज तुतारीवर लढतायत चिन्हावर, त्यांनी रक्तदान केलं होतं. अर्जुनसिंह मोहिते पाटील यांनी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्तच वृक्षारोपण केलं होतं. मग आता ही दुगली भूमिका मला वाटतं तुतारीचे जे नेते मंडळी आहेत तेच घेत आहेत आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं भाजपची बी टीम जर कोण असेल तर ती तुतारीच आहे.
दादासाहेब, खरं तर महाराष्ट्राचे माजी सहकार राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे लाडके पप्पासाहेब, हे पप्पासाहेबांचं पण गाव आहे आणि पप्पासाहेबांनी या गावावर भरपूर प्रेम केलेलं आहे आणि गावाचं पण पप्पासाहेबावर प्रेम होतं. परंतु आता घड्याळ तुम्हाला मिळालं आहे, तुमचे नेते अजितदादा आहे तिकडं जिल्ह्यामध्ये साथ द्यायला, उमेशदादा, तुम्ही सुद्धा, तीन दादा मिळून, हे दोन दादा, मोठे दादा उमेशदादा आणि तुम्ही, भविष्यात आम्ही माळशिरस तालुक्याच्या वतीनं असं बघतोय की धवलदादांना एक मोठी जबाबदारी मिळेल का, असं काय चर्चा वगैरे झाली का?
नाही नाही, मला असं वाटतं की आपण एकदा पक्षाचं चिन्ह घेतलं, अजितदादांनी जो विश्वास आमच्यावर टाकून आम्हाला पक्षात काम करण्याची संधी दिली. सर्वप्रथम या घड्याळ चिन्हावरील सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. मी एक कार्यकर्ता आहे, एक कार्यकर्ता निर्माण करण्यासाठी माझी नेहमी धडपड असते. ह्या नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ह्यातून नेता घडत असतो आणि या निवडणुकींच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना निवडून आणण्यासाठी घड्याळ चिन्हावर आम्ही प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून अजितदादांचे हात बळकट होतील. आम्हाला खात्री आहे की अजितदादा हे एक विकासा नेतृत्व आहे, विकासावर प्रेम करणारं नेतृत्व आहे. बारामतीसारखं शहर, पिंपरी चिंचवडसारखं शहर हे अजितदादांच्या प्लॅनिंगचं एक उदाहरण आहे की अजितदादांनी एखादं शहर जर हातात घेतलं तर त्या शहराचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की अकलूजचा विकास चांगला होईल.
नक्कीच. खरं तर आदरणीय पप्पासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा जर विचार केला आणि अजितदादांचा विचार केला तर हे दोन्ही नेते दिलेला शब्द पाळणारे नेते म्हणून सर्व राज्याला परिचित, तसंच तुमच्याकडेही बघितलं जातं. परंतु आता परवाच RPIच्या वतीने इथं प्रेस झाली आणि त्यांनी तुम्हाला साथ दिलेला आहे. आता इथं RPIचं काही सीट वगैरे नाही, पण होणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांना तुम्ही असं काय वाटा वगैरे देणार आहेत का?
नाही, RPI हा मुळात महायुतीचा एक घटक पक्ष आहे.
RPIला अपेक्षा होती की भाजपकडून त्यांना त्या ठिकाणी सीट्स मिळतील, न्याय मिळेल. दुर्दैवाने तसं झालं नाही. आज RPIने ज्या खुल्या मनानं आम्हाला अकलूजमध्ये घड्याळ चिन्हाला जी साथ दिली आहे, नक्कीच या गोष्टीची जाणीव ठेवून अजितदादांच्या कानावर घालून येणाऱ्या ZP panchayat समितीमध्ये RPIला बरोबर घेऊन त्यांचा मान ठेवून आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढू.
दादा, एक प्रश्न विचारतो, कदाचित तुम्हाला तो आवडणार नाही. आता आम्ही कव्हरेज करतोय, प्रत्येक प्रभागामध्ये जातोय, परंतु सामान्य जो अकलूजकर आहे तो काय म्हणतोय माहिती आहे का, की दोन्ही कुटुंब एक झाले पाहिजेत. याला काय उत्तर देणार?
नाही, आता विषय असा आहे की मी लढतोय अकलूजच्या विकासासाठी लढतोय. आज तुम्ही जर पाहिलं ग्रामपंचायतच्या काळापासून सुद्धा ज्या अडचणी प्रत्येक प्रभागामध्ये लोकांच्या आहेत, अजूनसुद्धा त्याच अडचणी आहेत. म्हणजे इतके वर्ष एक हाती सत्ता असूनसुद्धा त्या ठिकाणी जर लोकांना न्याय मिळत नसेल तर मी जसं सांगितलं तसं मी एक कार्यकर्ता आहे. माझ्या लोकांसाठी लढणं हे माझं कर्तव्य मी समजतो आणि त्यामुळे मी लढत राहणार. आम्ही जेव्हा फॉर्म भरले तेव्हा मी साथ दिली होती की विकासाच्या, अकलूज गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर जर कोणाला एकत्र यायचं असेल तर आमची तयारी आहे. आता जर लढायचीच खुमखुमी असेल तर मग काय आता त्याला आम्ही काय पर्याय नसतो कुठला.
शेवटचा प्रश्न दादा, अकलूजकरांना एक आव्हान काय असेल आपलं?
माझ्या अकलूजच्या जनतेला आव्हान आहे की क्षणिक सुख न बघता दूरदृष्टी ठेवून या तिन्ही पॅनलपैकी अजितदादांसारखा शब्दाचा पक्का नेता आणि ज्यांनी ऑलरेडी बारामती, पिंपरी चिंचवडसारखे शहर ज्यांनी वसून दाखवलेत, वाढवून दाखवलेत, अशा अजितदादांचं घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून पॅनलमधले नगराध्यक्ष, सर्व नगरसेवकांना निवडून द्या आणि विकास करण्याची संधी आज अजितदादांच्या माध्यमातून आम्हा कार्यकर्त्यांना द्यावं, ही आव्हान मी एवढ्यासाठी करतो कारण याच्या आधी भाजप आणि आज तुतारीमध्ये असलेली हे दोघं एकमेकाच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये असताना अकलूजचा विकास करू शकले नाहीत. आज तुतारी विरोधात आहे, भाजप सत्तेमध्ये असूनसुद्धा त्यांची भावना जर अकलूजचा विकास करायची असती तर त्यांनी मागेच काहीतरी केलं असतं. पण गेले 5 वर्षामध्ये आमदार असूनसुद्धा रामभाऊ या भागात अकलूजमध्ये फिरकले नाहीत. त्यामुळे यांची मानसिकता काय अकलूजच्या हिताशी दिसत नाही आणि आज सत्तेच्या माध्यमातून अजितदादांच्या कुशल नेतृत्वाखाली अकलूजचा विकास हा नक्कीच घडू शकतो ही आम्हाला खात्री आहे.
नक्कीच दादा, खरं तर हे होते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील. खरं तर महाराष्ट्राचे माजी सहकार राज्यमंत्री.
सन्माननीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे ते चिरंजीव आहेत. दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून संबंध महाराष्ट्राला परिचित असणारा नेतृत्व म्हणून संपूर्ण महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुका पप्पासाहेबांकडे बघतो. तसंच नेतृत्व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून अकलूजकरांना आत्ताच त्यांनी साथ घातलेली आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 5 वर्षात काय कामं झाली किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्र पवार गटाच्या वतीनं कशा पद्धतीचं किती विकासाची कामं झालीत हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नक्कीच अकलूजकर यावेळेस लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यावर प्रेम करणारे, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावर प्रेम करणारे आणि जेव्हा जीवमान असे तोपर्यंत जनसेवा करू अशी साथ देणारे जे धवलदादांचे शिलेदार आहेत ते नक्कीच अकलूजकरांची साथ घेतील आणि धवलदादांच्या माध्यमातून या अकलूजकरांचा चांगल्या पद्धतीचा विकास होईल. धन्यवाद.